दिसतंय का पाणी? पाणी दिसतंय का? <laughs> जवळ आले, जवळ आले म्हणलं ते. हा. बीड वरून बोलतोय Akshay sir, welcome. Akshay Misal sir. Beed सध्या पावसाची खूप भयानक परिस्थिती बीडमध्ये आहे बघा. हे समोर बघा कसं शेत साचलेलं आहे आणि पाऊस सुरूच आहे सकाळपासून. रात्री भयानक पाऊस झालेला आहे. रात्रीच्या पावसामुळे बीडमध्ये सर्वत्र पूर आलेला आहे. सगळे रस्ते पाण्याखाली आहेत आणि पाऊस सकाळी दहाच्या नंतर जे पाऊस सुरू झालेला आहे तो सारखं वाढत चाललेला आहे, परंतु कमी व्हायचं काही नाव घेत नाही पाऊस. त्याच्यामुळे सगळीकडल्या पुरामध्ये आता वाढ झालेली आहे. प्रत्येक रस्त्याला जो पूर आलेला आहे, नदीला पूर जे आलेला आहे, त्या सगळ्या पुरामध्ये आता वाढ होत आहे. आणि बीडमध्ये तर आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाकडून सध्या आता लोकांना अलर्ट केलं जात आहे. महाराष्ट्र शासनाने देखील तसा सतर्कतेचं पत्र काढलेलं आहे दोन एकोणतीस तारखेपर्यंत की मराठवाड्यामध्ये, संपूर्ण मराठवाड्यामध्ये काही जिल्ह्यामध्ये मुसळधार, काही जिल्ह्यामध्ये अतिमुसळधार अशा प्रकारचा पाऊस आणखीन एकोणतीस तारखेपर्यंत पडणार आहे बांधवांनो. त्यामुळं खूप काळजी घेणं सध्या गरजेचं आहे. शहरामध्ये असेल, गावामध्ये असेल, सगळीकडं खूप पावसाने हाहाकार माजवलेला आहे. मराठवाड्यावर खूप नै मोठी नैसर्गिक आपत्ती सध्या ओढवलेली आहे. आईस लेकरू पार्क होण्यासारखी कंडिशन सध्या आलेली आहे. जी व्यक्ती जिकडे असेल त्या व्यक्तीने तिकडेच थांबणं सध्या गरजेचं झालेलं आहे. सगळ्यांनी एकमेकाच्या संपर्कामध्ये राहणं गरजेचं आहे. एकमेकाला मदत जशी करता येईल तशी मदत करणं गरजेचं आहे, कारण या दोन दिवस आणि दोन रात्री खूप वैऱ्याच्या आहेत मराठवाड्यातील नागरिकांसाठी. इथे समोरच्याच बाजूला आपल्याला बिंदुसरा नदी जवळूनच आहे, जवळ वाहते आहे या ठिकाणावरून. आणि तुम्हाला झूम करून दाखवतो मी. हे बघा, या ठिकाणी जे पांढरं पांढरं दिसतंय त्या ठिकाणी बिंदुसरा नदी आहे. ते पाणी नदीचा काठ ओलांडून पश्चिम बाजूला शेतामध्ये शिरलेला आहे. अशी धोक्याची पातळी बिंदुसराने सध्या ओलांडलेली आहे. म्हणून आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाच्या गाड्या सध्या संपूर्ण शहरामध्ये फिरत आहेत की गरज नसेल तर घराच्या बाहेर पडू नका अत्यावश्यक कामाशिवाय. सगळ्यांनी काळजी घ्या, अशा प्रकारच्या सूचना प्रशासनाकडून दिल्या जात आहेत. प्रशासनाची पथकं सध्या सगळ्या परिस्थितीवरती लक्ष ठेवून आहेत. आणि हे घर दिसतंय ना आपल्याला, ह्या घराच्या आणि ह्या झाडाच्या मधून पुढे रेल्वेचा पूल दिसतोय बघा. आणि त्या रेल्वेच्या पूल अंधक अंधक दिसतंय बघा सध्या. तिथं आपल्याला इथून पाणी दिसतंय बघा, बिंदुसऱ्याचं पाणी. एवढी बिंदुसरा दुथडी भरून वाहत आहे. आणि दोन दिवसापूर्वीच सिंदफणा नदीने धोक्याची पातळी ओलांडलेली होती. धुळे सोलापूर राष्ट्रीय महामार्ग जो आहे ना, त्या महामार्गालगत सिंदफणा नदी आहे. त्या सिंदफणा नदीने दोन दिवसापूर्वीच <clears throat> तो हायवेवरती त्या नदीचं पाणी आलेलं होतं. आणि आता कालपासून परत पाऊस सुरू आहे. आता तर आणखीनच जास्त धोक्याची पातळी सिंदफणा नदीने ओलांडलेली असेल. धुळे सोलापूर हा जो राष्ट्रीय महामार्ग आहे तो नक्कीच वाहतुकीसाठी बंद झालेला असेल. तिकडे सोलापूरकडे सुद्धा तशीच परिस्थिती आहे, तिकडे पण अगोदरच हायवे बंद झालेला होता. इकडे बीडमध्ये हिरापूर या गावाजवळ सिंदफणा नदीने धोक्याची पातळी ओलांडलेली आहे. पाणी नदीपात्रामध्ये बसतच नाही, सगळीकडे आजूबाजूच्या काठाच्या गावावरती पाणी तर पसरलेलं आहेच, परंतु त्या पाण्याची उंची सुद्धा एवढी वाढलेली आहे की त्या पुलाच्या वरती पाणी आलेलं आहे आणि रोडवर सुद्धा पाणी पसरत आहे. एवढी भयंकर परिस्थिती सध्या पूर परिस्थिती बीड जिल्ह्यामध्ये, मराठवाड्यामध्ये सगळीकडेच निर्माण झालेली आहे. Bhausaheb Adagale, welcome sir. Bhausaheb Adagale sir, आपण कुठून बघत आहात? तुमच्याकडे कशी आहे सध्या पावसाची परिस्थिती? आमच्याकडे बीडला तर खूप भयानक परिस्थिती झालेली आहे, शहरामध्ये सुद्धा आणि ग्रामीण भागामध्ये सुद्धा. हे घर पूर्ण पाण्यात गेलेलं आहे. हे शेतामध्ये पूर्ण तळ साचलेलं आहे. असंच सगळ्या शेताची कंडिशन आहे. हे शेत याच्यामध्ये पीक नाही, त्याच्यामुळे साचलेलं पाणी दिसतंय. बाजूच्या शेतामध्ये सोयाबीनचं पीक आहे, त्याच्यामुळे तिथलं पाणी दिसत नाही आपल्याला, परंतु ते सुद्धा सगळं शेत पाण्याखालीच आहे. त्याच्या बाजूचं शेत आहे. आता पाऊस आणखीन वाढलेला आहे बघा.
असा जोराचा पाऊस आता आलेला आहे. आता आणखीन पाण्याची पातळी सगळीच वाढणार आहे. नदीचा पूर असेल, रस्त्यांना आलेले पूर, सगळंच पाणी वाढणार आहे अजून. बघा, आपल्याला सुद्धा आवाज येत असेल छत्रीचा. अति मुसळधार पाऊस सुरू झालाय, अति मुसळधार. आवाज नाही, <clears throat> काहीच नाही आणि पाऊस तर जोरात आहे. वारं पण नाही, शांतपणे पाऊस, रप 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 पाऊस पडत आहे आणि नुसतं झोडपून काढतंय. लगेच पाणी वाहतंय सगळं.